शुभ आणि आरोग्यदायी सकाळ. उपवास हा आपल्या भारतीय संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. आपल्या पूर्वजांनी जेव्हा ही उपवासाची पद्धत सुरू केली तेव्हा त्यामागे खूप अभ्यास होता. खूप शास्त्रोक्त पद्धत आहे ही. आपल्या हवामानाचा, आपल्या जागेचा त्यांनी विचार केला होता आणि त्याप्रमाणे नियम ठरवले होते. किती खायचे, काय खायचे, कसे खायचे वगैरे वगैरे. यामागे त्यांचा उद्देश होता की हे उपवास केल्याने आपले शारीरिक स्वास्थ्य, आपले मानसिक स्वास्थ्य आणि आपले आध्यात्मिक स्वास्थ्य सुधारावे. पण जसा जसा काळ पुढे आला तसं तसं आपण आधुनिक होत गेलो. आपल्याला वेळ नव्हता. मग अशा वेळेस ज्या प्रार्थना आध्यात्मिक स्वास्थ्यासाठी म्हणायच्या होत्या त्या आपण कधी कधी पुजारी येऊन म्हणून जाऊ लागले आपल्या वतीने. आणि जे काही खायला सांगितलं होतं त्याचं पण आपण जंकमध्ये रूपांतर केलं. किती खायला सांगितलं होतं ते तर विसरूनच गेलो. ॲक्च्युली त्यांना हेही आपल्याला शिकवायचं होतं की माइंड कंट्रोल कसा करावा. पण आपण एकादशी आणि दुप्पट खाशी. आज आपण बघूया काही नियम. खालील नियम जर आपण पाळले तर कदाचित आपल्या पूर्वजांचा जो उद्देश होता आपल्या स्वास्थ्याबाबत तो पूर्ण होण्यास मदत होईल.
आता दहा नियम आपण थोडक्यात बघू. पहिला, छोटी छोटी जेवणं घ्या, म्हणजे सकाळची न्याहारी, मग अकरा, एक, चार, सहा वगैरे. अशा प्रकारे आपण माइंड कंट्रोल शिकतो. खूप नाही खात, थोडक्यात संपवतो आणि मग पोर्शन कंट्रोल होते. दुसरा नियम, लवकरात लवकर रात्रीचं जेवण घ्यायला पाहिजे. ॲक्च्युली ही आपली जीवनशैलीच बनली पाहिजे. तिसरा, बरेचदा एकदा आपण खातो, अशा वेळेस खूप पाणी प्यायला हवं किंवा मग नारळ पाणी आहे, लिंबू पाणी आहे वगैरे वगैरे. चौथा नियम, अगदी साखर घ्यायचीच झाली तर गूळ किंवा मग मध हे हेल्दी ऑप्शन्स आहेत. पाचवा, खूप तळलेले पदार्थ टाळावे, जंक फूड टाळावे. आणि सहावा, खूप मीठ टाळावे. अगदी कामापुरते मीठ वापरायला काहीच हरकत नाही. सातवा, काही अतिशय उत्तम गोष्टी सांगितलेल्या आहेत आपल्याला उपासाला घ्यायला. राजगिरा आहे, कुट्टू आहे, शिंगाडा आहे, खूपच हेल्दी प्रकार आहे ते. ह्यांच्यामध्ये भरपूर कॅल्शियम, भरपूर लोह, व्हायटमिन्स, प्रोटीन असतं. ॲक्च्युली हे नेहमीच वर्षभर घ्यायला हरकत नाही आणि अगदी लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी हे जरूर घ्यावे. आणि आता आठवा नियम असा, की हे ते तळलेलं खाल्ल्यापेक्षा भरपूर फळं आणि इव्हन सीड्स म्हणजे जवस आहे, सनफ्लॉवर सीड्स आहेत, फ्लॅक्स सीड्स आहेत, ही घ्यावीत. आता नववा नियम, ड्रायफ्रुट्स म्हणजे चार किंवा सहाला ड्रायफ्रुट्स पण फार चांगली, म्हणजे बदाम आहे, अक्रोड आहे, त्याबरोबर एखादा कप दही पण घेऊ शकतो. आता दहावा नियम, मनशांतीसाठी योगा आणि प्राणायाम फार जरुरी आणि ज्या काही प्रार्थना आपल्याला करायला सांगितल्या आहेत त्या जरूर स्वतः कराव्यात. असे वरचे दहा नियम जर व्यवस्थित पाळले तर पूर्वजांनी जे सांगितलं आहे आणि ज्यांची त्यांना अपेक्षा आहे असे आपली हेल्थ राहायला मदत होईल. Thank you.